नमस्कार, मी कृषी सहाय्यक मदने, मौजे सताळा येथील नागनाथ गोविंदराव खंदाडे यांच्या सीताफळ बागेमध्ये आहे. यांना सन दोन हजार वीस एकवीस या वर्षामध्ये M R E G S अंतर्गत सीताफळ लागवड पॉईंट ऐंशी या या क्षेत्रावर दिलेली आहे. तरी त्यांच्याकडून मनोगत त्यांचे आपण सांगावे.
करू. नमस्कार, मी नागनाथ गोविंदराव खंदाडे, राहणार सताळा. हा माझा सीताफळाचा बाग वीस एकवीसमध्ये मदने साहेबाच्या मदने साहेबाच्या कृषी सहाय्यक यांच्या आद सहाय्याने एम आर ई जी सीमधून तयार केलेला बाग आहे. यावर्षी पूर्णतः फळावर आहे आणि त्यामध्ये दोन वर्षे मी आंतरपीक घेतलेलं आहे. यावर्षी तुरीचं आंतरपीक आहे आणि बऱ्यापैकी बाग आलेला आहे, चांगल्यापैकी साईज चांगली झालेली आहे. त्या मार्गदर्शक मदने साहेब व आटोळे साहेब, पर्यवेक्षक सुपरवायझर यांनी केलेला आहे आणि अतिशय उत उत्तम मार्गदर्शन केल्यामुळं त्यांनी हा बाग फळावर आलेला आहे आणि इथून पुढं यावर पुढच्या वर्षी मी ह्याच्यापेक्षाही चांगला बाग आणण्याचा प्रयत्न करेन.
आणि काय वापरले?
गूळ जवळपास पन्नास किलो, हरभऱ्याची डाळ वीस किलो असं जैविक वापरलेलं आहे आणि रासायनिक खतं कोणतेही वापरलेले नाहीत यावर्षी. त्यामुळे हा बाग अतिशय सुंदर आलेला आहे आणि त्याच्यामुळे हे सारं जैविक सेंद्रिय शे शेती केल्यामुळं मला थोडा बहुत फायदा यावर्षी होईल असं मला वाटते.
हा नमस्कार, मी कृषी पर्यवेक्षक धीरेश आटोळे. आज आपण सताळा येथे संजय नागनाथजी खंदाडे आणि आमचे गुरुजी यांच्या प्रक्षेत्रावर आहोत. सीताफळाची छानशी बाग त्यांनी नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. नियोजन जर असेल या ठिकाणी बघा, सीताफळामध्ये त्यांनी ड्रीप केलेला आहे. आता त्यांनी सांगितले की कमी खर्चामध्ये सीताफळ कसं व्यवस्थित करायचं असेल, व्यवस्थापन करायचं असेल तर तुम्ही अवश्य या बागेला भेट द्यावी. त्याचबरोबर सरांनी या ठिकाणी स्टॉलसुद्धा उभारलेला आहे. या ठिकाणी ते पाच किलोची बॅग बॅगची पॅकिंग करतात आणि विक्रीसाठी सुद्धा सीताफळ तुम्हाला थेट म्हणजे विकेल ते पिकेल या अभियानांतर्गत तुम्ही या ठिकाणी ग्राहक शेतकऱ्यांचा थेट माल ग्राहकांना किफायतशीर दरामध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मी या ठिकाणी आमचे कृषी मदने सर व सरांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो की या दोघांच्या सहकार्यातून एक छानशी बाग या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुद्धा प्रश प्रक्षेत्र भेटीसाठी सुद्धा उपलब्ध आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.
आत्ताच आपण बाग बघितली, त्या बागेमधून काही फळं बाहेर काढलेली आहेत ती विक्रीसाठी. आज सत्तर ऐंशी रुपये किलो हा भाव चालू आहे मार्केटमध्ये. जैविक सीताफळ आहे, त्यामुळं मागणी भरपूर आहे. नंबर
माझं नाव नाव सांगा, number
Nagnath Govindrao Khandade, mobile number सत्त्याण्णव चौसष्ट अडुसष्ट सत्त्याण्णव चौसष्ट अडुसष्ट झिरो तीनशे एकोणीस.
सतरा.
मी जाऊन नमस्कार की.
नमस्कार, मी दत्तात्रय एकनाथ खंदाडे. आज आपण नागनाथ अ, गोविंद खंदाडे यांच्या शेतीवरती आपण भेट दिलेलो आहोत. त्या ठिकाणी सीताफळाच्या शेतीमध्ये आपण अ, बघितलं की सेंद्रिय पद्धतीनं कशा प्रकारे त्यांनी शेती फुलवली आहे. त्या अ, सेंद्रिय पद्धतीनं सीताफळाचे अ, मोठ्यात मोठी म्हणजे ते जवळजवळ इ- अ, शंभर एकशे एक किलो ते एकशे वीस ग्रॅम, जवळजवळ अ, दीड किलोपर्यंतचे त्यांनी ते सीताफळाचे त्यांनी अ, हे केलेलं आहे, अ, वाढविलेलं आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी आपल्या सर्वांसाठी एक आदर्श उदाहरण दिले की बा कशा प्रकारे सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून अ, आपल्याला विकास साधायचा. त्यांनी झिरो बजेट शेती केलेली आहे त्यांनी. ते तर रासायनिक शेतीचा रासायनिक अ, म, अ, एकही कण अ, रासायनिक अ, खताचा एकही कण त्या ठिकाणी या शेतीमध्ये टाकला नाही. त्यामुळं आज त्यांनी उत्तमरित्या शेती करून आज फायद्यात कशी शेती येते आहे. आज जो शेतकरी अम, अ, मायनसमध्ये जात आहे, त्याच्यामध्ये त्यांनी ती शेती कशी फायद्यात आणता येईल याच्यासाठी त्यांनी उत्कृष्ट त्या त्यांनी आपल्यासमोर आदर्श उदाहरण दिलेलं आहे. तरी ते त्या अ, शेतीला तुम्ही भेट द्यावं आणि अ, त्यांची फळं अ, बघावी अशी विनंती ह्या माध्यमातून करतो.
भाव सांगा नंबर.
आज आपण या सेंद्रिय सीताफळाच्या शेतीमध्ये आहोत. अ, नागनाथ गोविंद खंदाडे यांच्या शेतीमध्ये आपण या ठिकाणी फळं आपल्या फळं उपलब्ध आहेत. ते सेंद्रिय पदार्थ पद्धतीने कशा प्रकारे इथं अ, पिकवित हे अ, सरांनी, मदने साहेब असतील, साहेबांनी सर्वांनी या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यांच्या जर सरासरी संपर्क साधायचा असेल तर त्यांचा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव
चौसष्ट अडुसष्ट झिरो तीन एकोणीस.
सत्त्याण्णव चौसष्ट अडुसष्ट झिरो तीन एकोणीस
भाव पण सांगा.
हा त्यांचा अ, भ्रमरध्वनी नंबर आहे, मोबाईल नंबर आहे. त्यांना संपर्क साधून आणि ते आज या रोजी इथं आपल्या अ, स्पॉटवर जर तुम्ही आला तर पन्नास रुपयाप्रमाणे आहे. जर अहमदपूरला जर तुम्हाला पाहिजे असेल तर साठ रुपयाप्रमाणे त्यांनी दराने विक्रीसाठी ठेवलेलं आहे. त्यांनी सर्वांनी त्या ठिकाणी त्याचा योग्य तो लाभ घ्या. धन्यवाद.